हॅलो मित्रमैत्रिणींनो, मी आज तुम्हाला पाथरीची भाजी करून दाखवणार आहे. हे बघा, अशी असते पाथरीची भाजी. हे बघा, हे रानभाजी आहे आणि हे हिवाळ्यामध्ये खूप चांगलं असते तब्येतीसाठी आणि हे भाकरीसोबत खाल्लं तर आणखी छान वाटते. मी आता याला वाफवून घेते. आता याची वाफ काढले आपण, छान दोन याच्यात उकळी येऊ दिले दोन वाफेमध्ये. हे बघा किती हे पाणी पाक खराब. आता आपण याच्यात थंड पाणी ॲड करू. आता हे पाणी झारून घेते मी. हे बघा, छान पाणी काढलं आणि हे असं असं करून छान असं पिळून टाकलं आहे पाणी ह्याच्यातलं गरम. आणि हे बघा आपली भाजी किती सुंदर उकडली आहे. आणि देठं अशीच ठेवायची आहे, कारण हे भाजी देठामध्येच चांगली वाटते आणि खास करून भाकरीसोबत. हे बघा झालं. आता तेल ॲड केलं आहे मी, गरम होत आहे. तेल तापलं आहे, मी ठेचा टाकत आहे. याच्यामध्ये लसण पाकळी आहे, मिरची आहे, जिरा आहे आणि मी ठेचा ॲड करते. आता भाजी ॲड करायची. थोडं हिंग ॲड करत आहे मी आणि शेंगदाणा कूट ॲड करते, दोन चम्मच करते. जाड पानाची भाजी आहे ना, म्हणून त्याला वाफवणं जरुरी होतं. पालेभाज्याला वेळ लागत नाही, पण हे जाड पानाची होती. आणि ही भाजी बाराही महिने रानामध्ये मिळते. खूप गुणकारी भाजी आहे हे तब्येतीसाठी. झाकण ठेवलं होतं, आता काढते.
वाफ दिल्यामुळे आपल्याला जास्त वेळ लागत नाही. झाली आहे आपली भाजी. दोन मिनटं झाकण ठेवून वाफेमध्ये ठेवली आणि पाणी सुटलं नाही, कारण तुम्ही खूप छान पिळून घेतलं होतं भाजीला. आणि ही भाजी खास करून भाकरीसोबतच खायचे, पोळीसोबत तेवढी काही खास म्हणजे थोडीशी कडू वाटते. तर आपण दाना दाण्याचं कूट ॲड केला आहे आणि हिंग पण ॲड केलं. आता छान लागते, करून बघा अशी भाजी. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. झाली आपली भाजी. आता मी गॅस बंद करते.